प्रत्येक व्यक्तीनुसार, प्रत्येक माणसानुसार त्याचा स्वभाव आणि त्याचा विचारही वेगळे असतात. कारण कालचा जो मी आमच्या नवीन घराच्या वास्तुशांतीचा व्हिडिओ टाकला त्याच्यावरती 100च्या वरी कमेंट आहेत, ज्याच्यामध्ये सांगितले की तुझी जाऊ दाखव म्हणून, पल्लवीला दाखव. कारण की तुम्ही व्हिडिओची एकच बाजू बघितली, एकच फ्रेम बघितली, दुसऱ्या फ्रेममध्ये ती आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ याच्यात ॲड केला नाही. आणि आम्ही सोबतच आहोत. फक्त तुम्ही थोडंसं तो व्हिडिओ थोडा लक्षपूर्वक बघितला आणि ह्या पण व्हिडिओमध्ये थोडंसं लक्ष देऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ती पण आहे याच्यामध्ये. तर फक्त एवढंच आहे की व्हिडिओमध्ये तिला मी घेत नाही. आणि कुठेही पुडी पुडी करायचा विषय राहिला तर मला तर एवढी काही एनर्जी नाही की सगळे काम मी एकटीनेच करावं म्हणून, असा तर काही विषय नाही. इथे तुम्ही नोटीस करू शकता की देवसुद्धा घरामध्ये गृहप्रवेश करताना आणतात, तर ते ताट कोणाच्या हातामध्ये असेल म्हणून. बाकी काही जणींनी व्यवस्थित नोटीस पण केलं आणि त्यांनी समजून पण घेतलं, त्यांच्या छान कमेंट पण आल्यात. त्याच्यानंतर आमच्या मॅडम इथं बघा काढलेली रांगोळ जी आहे ते मोडायचं काम करायली. तर देवपूजा हे मांडून घेतली, त्याच्यानंतर गृहप्रवेश झाला आणि आता गीतेच्या 18 अध्यायाचं जे आहे ते पारायण इथे होणार होतं. तर या महानुभाव पंथाच्या अनुयायी आहेत, यांच्याबद्दल सुद्धा बरेच प्रश्न होते. तर गुरु आई म्हणतो कोणी, कोणी आई म्हणतो यांना.
धृतराष्ट्रवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः.
तर या पंथामध्ये तशाच पद्धतीने दर्शन घेतात जसं मी घेतलं, 5 वेळेस दंडवत घालून घ्यायचे. त्याच्यानंतर मग बाबा पण येणार होते, पण काही कारणामुळे त्यांचं येणं नाही झालं. आणि आई पण पूजा करतात आमच्या इथं, असं काही नाही. बाकी पूर्ण रांगोळ काढल्याच्या नंतर व्ह्यू जे आहे ते असं काही दिसत होता, मला तर खूप जास्त आवडलं. त्याच्यानंतर पारायण जे आहे ते कंप्लीट झालं. आता देवाला विडा अवसार करून घ्यायचा होता, पंचावताराची आरती, उपाराची आरती हे सगळं करून घेतलं. जेवणही आवरले आणि या दोघांना आता म्हणलं फोटो काढूया. तर असे काही नखरं चालू होते बहीण भावाचे. घरात कुठलीही पूजा झाली की प्रसन्न असं वातावरण असतं. त्याच्यानंतर एवढ्या घाईमध्ये पण आम्हाला जायचं होतं बाहेर चिमणी बघण्यासाठी, किचनचं काम थोडंसं राहिलं होतं, ते कंप्लीट झालं की आता आम्ही आमच्या नवीन घरी लवकरच जाणार आहोत. तोपर्यंत बाय.